नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. रक्षाबंधन आता जवळ आलंय आणि रक्षाबंधन म्हटलं की आपल्याला काहीतरी स्वीट बनवावं लागतं, कारण आपल्याकडे रक्षाबंधन साजरं होतं. तर ह्याच रक्षाबंधनसाठी आज मी तुमच्यासाठी एक अशी स्वीट रेसिपी घेऊन येणार आहे. अतिशय सोपी आहे, तर ती आहे मावा केसर बर्फी. अतिशय सोपी आहे, अगदी हलवाई स्टाईल आपण इथे बनवलेली आहे. बाहेरच्यापेक्षा सुद्धा ही बर्फी घरी खूपच छान बनते. खरंच ही बर्फी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, शिवाय लाईक करायला नक्की विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. रक्षाबंधन आता जवळ आलंय आणि रक्षाबंधन म्हटलं की काहीतरी गोड आपल्याला पदार्थ लागतोच. तर ह्याच रक्षाबंधनसाठी आज आपण एक हलवाई स्टाईल रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे मावा केशर बर्फी. अगदी सोपी आहे, खूप मस्त लागते, झटपट होते, अजिबात वेळ लागत नाही. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण इथे घेतलंय 250 ग्रॅम मावा. इथे मावा हा जो आपण घेतलाय हा असा सॉफ्ट मावा घ्यायचा आहे. तर बरेचदा मावा असा असा भुरभुरीत पण असतो, तर शक्यतो तसा तुम्ही घेऊ नका, कारण तो मावा थोडा जून असतो. त्यामुळे शक्यतो फ्रेश ताजा मावा हा आपण घ्यायचा आहे, म्हणजे तो एकदम मऊ असतो आणि सॉफ्ट असतो, त्यामुळे बर्फी बनण्यास सुद्धा छान मदत होते. तर इथे आपण घेतलं 250 ग्रॅम मावा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे 50 ग्रॅम साखर. इथे मी 50 ग्रॅमच साखर घेतले, कारण बर्फी ही अगदी गोड ही चांगली लागत नाही, थोडी मध्यम गोडच बर्फी ही छान लागते. पण जर तुम्हाला जास्त गोड हवी असेल तर तुम्ही इथे साखरेचं प्रमाण वाढवू शकता. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे केशर. 15 ते 20 केशराच्या काड्या घेतल्यात. तुम्हाला केशर नको असेल, नुसते ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तरीही चालेल, पण आपण इथे मावा केशर बर्फी बनवते म्हणून मी इथे केशर घेतलंय, पण काही जणांना केशर आवडत नाही. यानंतर आपण घेणार आहोत काजूचे काप आवडीनुसार, बदामाचे काप आवडीनुसार, पिस्त्याचे काप आवडीनुसार आणि वेलची पावडर चवीनुसार. आपण इथे काजू, बदाम, पिस्ता हे जे वापरणार आहोत हे वरती सजावटीसाठी वापरणार आहोत. तर आता आपण बर्फी बनवायला सुरुवात करूया. इथे आपण मावा आणि साखर दोन्ही एकत्र घेतलेलं आहे. ॲक्च्युली मी इथे घालत असताना व्हिडिओ शूट नाही झाला, पटकन कॅमेरा पडला त्यामुळे ते शूट नाही झालं. तर इथे आपण दोन्ही एकत्र करून घेतलेलं आहे. आता मी इथे पॅन हा ऑन करते. आधी पॅन आपल्याला अजिबात चालू करायचं नाहीये, हे सगळं एकत्र घातल्यावरती मगच आपल्याला पॅन चालू करायचं आहे. तर आता मी इथे पॅन हा चालू करते. आपल्याला इथे मंद आचेवर हे मिक्स करायचं आहे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया.
साखरेमुळे हे पातळ होईल. फुल गॅस अजिबात करू नका, नाहीतर मावा हा खाली जळू शकतो. आपण ही बर्फी बनवताना शक्यतो नॉनस्टिक असं वापरा किंवा जाड बुडाचं भांडं वापरा, जेणेकरून मावा हा खाली चिकटणार नाही. हे बघा, आता हळूहळू साखर यातली वितळायला लागले. हे पातळ होईल मिश्रण आता आपलं. आपलं हे मिक्स करून व्यवस्थित झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे केशराच्या काड्या. आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर वाटलं की ते ड्रायफ्रुट्स ॲड करायचे तर तुम्ही यामध्येच घातले तरीसुद्धा चालेल, पण मी वरून घालणार आहे, म्हणजे ते दिसायला पण खूप छान दिसतं. जसं हे मिश्रण पातळ होतं तसंच थोड्याच वेळाने हे हळूहळू घट्टसुद्धा व्हायला लागतं. केशराचा आता हळूहळू रंग यायला त्याला सुरुवात होईल. गॅस हा बारीकच ठेवायचा आहे आणि आपल्याला हे कंटिन्यू असं ढवळत राहायचं आहे. चुकूनही इथून बाजूला हलायचं नाही आहे. जर चुकून तुम्ही बाजूला झालात आणि तुमचं दुर्लक्ष झालं तर हे खाली लागू शकतं आणि बर्फीची पूर्ण चव बदलू शकते लागल्यामुळे. जसं हे मिश्रण पातळ होतं तसंच हे मिश्रण पटकन घट्टसुद्धा होतं. हळूहळू आपल्या केशराचा सुद्धा यामध्ये रंग उतरलेला आहे. पण काय होतं, कधी कधी बऱ्याच जणांचा केशराला रंग उतरत नाही, ते काही हरकत नाही. रंगाने काही चवीत फरक पडत नाही, फक्त ते दिसायला सुंदर दिसतं. तुम्ही इथे केशर सिरपसुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा रंग छान येतो. आता हे बघा, हळूहळू हे घट्ट व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. जसं आपलं पातळ झालं मिश्रण तसंच हे घट्ट व्हायला सुद्धा सुरुवात झाली. ही बर्फी खूप मस्त लागते, एकदम छान लागते, झटपट होते. आता सणवार सगळे सुरू झाले, श्रावण महिना सुरू झालाय. ही तुम्ही बर्फी कधीही बनवू शकता. नैवेद्य म्हणून सुद्धा तुम्ही हा गोड पदार्थ बनवू शकता. हळूहळू आपलं आता मिश्रण हे घट्ट व्हायला लागलंय. अगदी मंद आचेवरच करायचंय आपल्याला, अजिबात फुल गॅस करायचा नाहीये. आता आपलं मिश्रण हे घट्ट होत आलंय, पण आपल्याला कितपत घट्ट पाहिजे हे आपल्याला कसं समजेल, तर त्यासाठी आपण इथे काय करायचंय, आता आपण हा चमचा घ्यायचा आहे, ह्यातलं थोडंसं हे मिश्रण घ्यायचंय आणि याचा गोळा होतो का बघायचा. हे बघा, अजिबात होत नाहीये, थोडं अजून व्हायला हवंय. जेव्हा हा हलकासा असा गोळा तयार व्हायला लागेल म्हणजे आपलं मिश्रण हे बरोबर घट्ट झालंय. तुम्ही एवढंच जर ठेवलं तर ती बर्फी नाही होणार. मस्त लागते ही बर्फी, अगदी अशी रवाळ बर्फी लागते. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. तुमच्या एक लाईकने बरंच काही होऊन जातं, त्यामुळे नक्की लाईक करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाचं आहे. जास्त व्हिडिओ आपला शेअर करा. हे बघा, आता आपलं हे हळूहळू जवळ होत आलेलं आहे. आपल्या व्हिडिओला जर 1000 लाईक आले तर मी तुम्हाला बेंगॉली मिठाईसुद्धा नक्की दाखवेन. आपलं हे घट्ट झालेलं आहे. हे बघा, परफेक्ट झालंय. मी तुम्हाला जवळून दाखवते.
हे बघा, हा असा बॉल बनतोय छोटा. हे बघा, असं गोल केल्यावरती हा बॉल बनतोय. याचा अर्थ हा गोळा तयार झाला. आपला केशराचा रंग बघा किती आहे. तर आता मी इथे गॅस हा बंद करते. यामध्ये आपल्याला घालायचे वेलची पावडर चवीनुसार, हे मिक्स करायचंय. आता आपण गॅससुद्धा बंद केलेला आहे. या साईडच्या कडासुद्धा व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर त्या लागू शकतात. आता आपला हा पॅन आहे हा आपण बाजूला काढून ठेवायचा आहे, गॅसवरच ठेवायचा नाही आहे, नाहीतर ते घट्ट होत राहील. तर आता आपण हा पॅन बाजूला काढून घेऊया आणि बर्फी सेट करायला घेऊया. इथे मी एक ॲल्युमिनियमचा टीन घेतलाय, तुम्ही इथे डिश पण घेऊ शकता. माझ्याकडे हा केकचा टीन होता म्हणून मी इथे घेतलाय. तर यामध्ये आता मी इथे इकोबेक पेपर घालणार आहे. तुमच्याकडे हा पेपर नसेल तर तुम्ही बटर पेपर लावलात तरी चालेल, कारण खाली बटर पेपर हा लावणं गरजेचं आहे, नाहीतर बर्फी जर खाली ट्रेला चिकटली तर त्याचे पीसेस नीट होणार नाहीत. त्यामुळे आपण इथे हा इकोबेक पेपर वापरायचा आहे. हा इकोबेक पेपर तुम्हाला केक मटेरियलचे जे शॉप असतात त्यामध्ये तुम्हाला हा नक्की मिळेल. त्यामुळे काय होतं, बर्फी आपली चांगली सेट होते आणि ती काढायला पण नीट मदत होते, व्यवस्थित पीसेस होतात. तर आता आपण हे जे मिश्रण केलंय हे आपण आता यामध्ये घालायचं आहे. चमच्याने असं काढून घेऊया. फक्त या बर्फीला ओला हात लागता कामा नये, जर चुकून ओला हात लागला तर या बर्फीला बुरशी येऊ शकते, त्यामुळे ही काळजी नक्कीच घ्यायची. इथे मी स्पॅटुलाच्या मदतीने हे मिश्रण असं पसरवत आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित जाडी मिळेल. तुमच्याकडे हा स्पॅटुला नसेल तर तुम्ही इथे कालथासुद्धा वापरू शकता. त्याला साईडने एक अशी जाडी द्यायची, म्हणजे काय होईल, बर्फी आपली छान अशी वडी तयार होईल. असं तुम्ही इथे कालथ्याने सुद्धा करू शकता, उलथनं असतं त्याने सुद्धा असं याला बाजूने असं जाडी देऊ शकता. तर आपली इथे अशी जाडी देऊन झालेली आहे. यावरती आता आपल्याला घालायचे आहेत बदामाचे काप, पिस्त्याचे काप, काजूचे काप, थोडंसं केशर. ही आपली केशर बर्फी आहे म्हणून आपण इथे केशर थोडं घालतोय जास्त, पण जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल, काही हरकत नाही. विदाऊट केशरसुद्धा ही बर्फी खायला नक्कीच चांगली लागेल. हलकं याने असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे हे <clears throat> dry fruit आतमध्ये सेट होतील. आपल्याला एक तासभर ही बर्फी अशीच बाहेरच सेट करायला ठेवायची.
ही आपल्याला फ्रीजमध्ये अजिबात ठेवायची नाहीये, ही बाहेरच आपल्याला सेट करायची. तर आता आपण ही 1 तासभर बर्फी बाहेर सेट करायला ठेवूया. ही अशीच उघडी ठेवायची, फक्त अशा ठिकाणी ठेवा जेणेकरून यावरती धूळ नाही बसणार, कारण ह्याला जर तुम्ही वरती झाकण ठेवलं तर त्यात गरम आहे त्यामुळे वाफ तयार होईल आणि ते झाकण ठेवल्यावर त्याला वाफेने पाणी लागेल आणि ते पाणी यात पडेल, तर बर्फी आपली पातळ पण होऊ शकते आणि खराब होऊ शकते. त्यामुळे ही बर्फी अशीच ओपनच आपल्याला थंडगार करायचे आणि सेट करायचे. तर आता आपण ही 1 तास अशीच सेट करायला ठेवूया आणि 1 तासानंतर आपण बघूया. आपला 1 तास झालेला आहे. हे बघा, बर्फीसुद्धा व्यवस्थित सेट झालेली आहे, अशी घट्ट झाली आहे, म्हणजे आपण याच्या वड्या व्यवस्थित पाडू शकतो. तर आता आपण हे जे आहे हे काढून घेणार आहोत. हे बघा, मस्त सेट झाली आहे बर्फी. पण हे यावरती आता ठेवणार आहोत. मस्त आपली बर्फी छान सेट झाली आहे. तुम्हाला इथून दाखवते. हे बघा, याच्या कडा बघा व्यवस्थित सेट झालेल्या आहेत. आता आपण याचे पीसेस करायला घेऊया. सर्वप्रथम आपण साईडच्या ज्या कडा आहेत या हलकेशा कापून घेऊया, म्हणजे एक सलग अशी छान आपल्याला बर्फी मिळेल. इथूनही थोडंसं कापून घेऊया, म्हणजे छान असा व्यवस्थित शार्प शार्प असा आपल्याला चौकोन मिळेल. साईडनं सुद्धा आपण हे काढून घ्यायचंय, म्हणजे आपल्याला शार्प अशा एजेस मिळतील. अशी धारदार सुरी असेल त्याने करा, म्हणजे छान अशा शार्प आपल्याला एजेस मिळतील. आपण ह्याचे मध्यभाग करणार आहोत. तुम्हाला जर चौकोनी हवी असेल तर चौकोनी ठेवू शकता. आपले मस्त इथे पीसेस तयार झालेले आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, किती छान आपली बर्फी इथे सेट झाली आहे. बघा साईडच्या कडा बघा, हे बघा याचं टेक्स्चर पण बघा किती मस्त आलंय, किती सुंदर दिसते आपली ही बर्फी. बघताय तुम्ही किती मस्त झाले, एकदम हलवाई स्टाईल आपली इथे बर्फी झालेली आहे. खरंच खूप टेस्टी लागते. तुम्ही रक्षाबंधनला तुम्ही ही नक्कीच हे स्वीट बनवू शकता, किंवा आता गणपती आलेत जवळ तेव्हा सुद्धा हे तुम्ही बनवू शकता प्रसादासाठी म्हणून. खूप छान लागते, अगदी झटपट होते ही बर्फी. बघा टेक्स्चर सुद्धा किती मस्त आलेला आहे. तर आपली इथे मावा केसर बर्फी ही तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. अजून जर अशा काही स्वीट्स रेसिपी बघायच्या असतील त्याही मला कमेंट करून सांगा, मी त्या नक्कीच तुम्हाला दाखवेन.
आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपली इथे केसर मावा बर्फी ही तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.